नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वणव्यामुळे विधवा महिलेचे घर जळून खाक. शहापूर तालुक्यातील हजारे वेहडोली येथील विधवा महिला आशा राजेंद्र जाधव या महिलेचे शेतावर असलेले शेतघर वणव्यामुळे जळून खाक झाले. त्यांचा संसार उघड्यावर पडलाय. या महिलेच्या शेतघरात असलेली बैलगाडी, गृहोपयोगी वस्तू आणि अन्य जीवनावश्यक वस्तू जळाल्याने या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर झाला आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास या दुर्दैवी घटनेमुळे महसूल विभागाचे तलाठी व वन विभागाचे कर्मचारी यांनी या दुर्दैवी घटनेचे गांभीर्य न घेता याकडे ढुंकूनही पाहिले नाही. मात्र तलाठ्यांनी आपल्या खासगी कोतवालाला पाठवून त्या ठिकाणी खातरजमा करण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याचे विधवा महिलेचा पुत्र पत्रकार रुपेश जाधव यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. जगण्याचा निवारा जळून खाक झाल्याने हे गरीब कुटुंब उघड्यावर पडले. प्रशासनाने, सामाजिक संघटनांनी तसेच इतर सेवाभावी संस्थांनी या कुटुंबाला आर्थिक मदतीचा हात देण्याची गरज आहे. प्रतिनिधी साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.